राष्ट्रवादीशी आम्ही बोलतो आहे.
हां.
आमच्या जागेच्या संदर्भामध्ये आम्ही सगळं विचार निर्णय त्या ठिकाणी करतो आहे, सगळं गणितं मांडतो आहे आणि मला वाटतं रात्रीपर्यंत किंवा फार तर उद्या सकाळी निर्णय होईल.
भाऊ, गुलाबभाऊ संतापात नाराज होऊन बाहेर पडलेले आहे.
गुलाबराव पाटील नाराज होऊन निघालेले आहे. गुलाबराव पाटील नाराज होऊन निघालेले आहे.
अजिबात नाही, नंतर रात्री ते खुश होतील.
अच्छा.
नाही, आताची गोष्ट.
आणि अद्याप आपलं दोघं पक्षांची चर्चा चालू आहे, मात्र अजित पवार गटाला पण अलिप्त ठेवलेला पाहायला मिळतात आहे.
आताची गोष्ट.
नाही, त्यांच्याशी फोनवर आमचं बोलणं सुरू आहे. ते सुद्धा असं कोण म्हणतं?
पण ते म्हणतात काही कोणती चर्चा झालेली आमच्याशी. अनिल दादांशी बोललो तर तेवढं आम्हाला
अनिलदादाशी चर्चा नाही झाली माझी, खालच्या लोकांशी बोलतो आहे. शेवटी फायनल झालं अनिलदादा, नंतर आम्ही शेवटी बोलू.
महायुती भक्कम आहे का पण?
भक्कम आहे, आपल्याला बघायला मिळेल. आता काय 2 दिवस तर राहिलेत, उद्याचा दिवस तर राहिलेला आहे.
खाली खाली संजय भाऊ,
सगळा निर्णय होईल आणि योग्य असा निर्णय होईल.
पण
राष्ट्रवादीला.
नाशिकचं काय, नाशिकचं काय परिस्थिती?
एकंदरीत बघायला गेलं तर
आता मी नाशिकच निघालेलो आहे. मला फक्त 4 वाजून 10 मिनिटांनी ट्रेन आहे.
यांना कवर घ्या.
मी नाही गेलो 4 वाजून 40 मिनिटांनी, फक्त 10 मिनिट बाकी आहेत. मी गाडीपेक्षा थोडंसं ट्रेनमध्ये जरा, कारण इतका प्रवास चाललेला आहे, गाडी तर जरा झोपता येईल थोडा आडवा पडून, म्हणून मी ट्रेनने निघालेलो आहे.
मंगेश.
भाऊ, गुलाबभाऊ.